नमस्कार अकलूजकर, आज मी तुमच्यासाठी अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये दोन बंगले घेऊन आलेलो आहे. ह्या दोन्ही बंगल्याच्या प्लॉटची साईज अकराशे स्क्वेअर फीट असून वन बी एच के बंगल्याचं कंस्ट्रक्शन नऊशे स्क्वेअर फीट आणि टू बी एच के बंगल्याचं कंस्ट्रक्शन अकराशे स्क्वेअर फीट असणार आहे. आणि ह्यामधील हा बंगला वन बी एच के असणार आहे आणि हा बंगला टू बी एच के असणार आहे. वन बी एच के बंगल्याच्या हॉलची साईज अठरा बाय तेरा, किचन साईज दहा बाय बारा आणि बेडरूम साईज बारा बाय बारा असणार आहे. आणि टू बी एच के हॉलची साईज अठरा बाय तेरा, बेडरूम साईज दहा बाय बारा, किचन साईज दहा बाय बारा आणि मास्टर बेडरूम साईज बारा बाय बारा असून छोटीशी आठ बाय आठची स्टोर रूम असणार आहे. ह्या बंगल्यावरती लोनची सुविधा उपलब्ध असणार आहे.
नमस्कार, मी क्रांतिसिंह मोहरे. आपल्याकडे होम लोन पासून बिझनेस लोन पर्यंत सर्व प्रकारचे लोन सुविधा उपलब्ध आहे. कोणाला लोनची आवश्यकता असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा.
हे दोन्ही बंगले अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये असणार आहेत. ह्या दोन्ही बंगल्याचं काम दोन महिन्याच्या आत कंप्लीट होईल. जर तुम्हाला हा बंगला बुक करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि अशाच नवनवीन Property पाहण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा.